आणि आता बातमी नागपूरमधून. रश्मी बर्वेंची जात वैधच. उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाचा निर्णय. जात पडताळणी समितीचा निर्णय ठरलाय अवैध. काँग्रेस नेता रश्मी बर्वे यांचं अनुसूचित जातीचं वैधता प्रमाणपत्र रद्द करण्याचा पडताळणी समितीचा निर्णय मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठानं अवैध ठरवलाय. रश्मी बर्वे यांना तातडीनं जात वैधता प्रमाणपत्र जारी करा असा आदेश समितीला न्यायालयानं दिलाय. तसंच बेकायदेशीर कृती केल्यामुळे समितीवर 1 लाख रुपये दंड देखील ठोठावण्यात आला.
माननीय उच्च न्यायालयाने जे ऑपरेटिव्ह पार्ट प्रोनाऊन्स केले त्यामध्ये पहिला पॉइंट हा की जात पडताळणी समितीने रश्मी बर्वे मॅडमची जे वैधता प्रमाणपत्र कॅन्सल केली होती, तो इन्व्हॅलिडेशन ऑर्डर, अवैध ऑर्डर हायकोर्टाने रद्द केला आहे, क्वॅश अँड सेट असाइड केला आहे, तो कॅन्सल केलेला आहे इलिगल म्हणून.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देशाला जे संविधान दिलं त्या संविधानाचा आज विजय झालेला आहे. सत्य कितीही दाबण्याचा प्रयत्न केला पण तरीही सत्याचा विजय आज खऱ्या अर्थाने झालेला आहे. न्यायदेवतेवर आमचा पूर्ण विश्वास आहे आणि न्यायदेवतेने आमच्या विश्वासाला खऱ्या अर्थाने आज खरं ठरवलेलं आहे. आणि संपूर्ण आमची नागरिक गोरगरीब जनता आहे यांचा न्यायदेवतेवर विश्वास असतो, तो आज खऱ्या अर्थाने खरा ठरलेला आहे. कितीही कूटनीती वापरली किंवा कितीही कूटनीतीचा वापर केला पण सत्य कधीही दबू शकत नाही, हे आज खऱ्या अर्थाने खरं ठरलेलं आहे.
काँग्रेस नेता रश्मी बर्वे यांच्या संदर्भातली ही बातमी आपण पाहिली. जात पडताळणी समितीचा निर्णय अवैध ठरलाय.